नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. दोनच दिवसापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबळेजींनी असं म्हटलंय, त्यांनी टीका केली संविधानाच्या प्रियांबलमध्ये सोशलिस्ट आणि सेक्युलर हे शब्द घातल्याबद्दल आणि हे ज्या पद्धतीने घातले त्याबद्दल, आणि त्यानंतर अनेक लोकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली. आता हे दोन शब्द जे आले हे आणीबाणीत आलेले आहेत. घटना समितीनं जी घटना तयार केली त्याच्यामध्ये हे शब्द नव्हते, हे आणीबाणीत आलेले आहेत. आणीबाणी संबंधीच्या अन्य विषयांची चर्चा मी आज इथे करणार नाहीये. ती कशी आली, योग्य होतं का नव्हतं, ते एकूण तानाशाही प्रकरण होतं का, त्याच्यात चर्चा करणार नाही. पण जेव्हा घटना तयार होत होती आणि हे प्रिॲम्बल वगैरे तयार झालं तेव्हा घटना समितीत झालेल्या चर्चेत के. टी. शहा नावाचे घटना समितीतले सदस्य होते, त्यांनी हा विषय काढला. सेक्युलर आणि सोशलिस्ट हे शब्द आणण्याविषयीचा. त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर जे घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते त्यांनी म्हटलं हे अशासाठी नाही आहे. त्यांनी 2-3 कारणं सांगितली. पहिली गोष्ट, ही घटना देशाची समाज रचना कशी असावी किंवा आर्थिक रचना कशी असावी याचे निर्देश देण्यासाठी ही घटना नाही. देशाचं संचालन कसं व्हावं, शासनाची कर्तव्य काय, जनतेची कर्तव्य काय आणि एकूणच देशाचं संचालन कसं व्हावं हे सांगणारं हे डॉक्युमेंट आहे, ही पुस्तिका आहे. आणि त्यामुळे आर्थिक व्यवहार कसे असावेत, राज्यांचे अधिकार काय, केंद्राचे अधिकार काय, इत्यादी इत्यादी विषय त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे समाजाची रचना सेक्युलर असावी का कशी असावी हे ह्या घटनेमध्ये सांगण्याचा उद्देश मसुदा समितीचा नाही आहे. मग सेक्युलर असेल किंवा आणखीन कुठला असेल, ही समाज रचना आहे.
आणि ही समाजरचना ही वेगळ्यानी प्रिअँबलमध्ये सांगण्याची गरज नाही, कारण एकतर प्रिअँबलमध्येच स्वातंत्र्य हा शब्द आहे. मग तुम्हाला अनेक गोष्टींचं जे स्वातंत्र्य आहे त्याच्यामध्ये उपासनेचं देखील स्वातंत्र्य आहे. मग पुन्हा वेगळ्यानी सेक्युलर हा शब्द घालण्याची गरज नाही, असं ते म्हणाले. ते आणखीन असं म्हणाले की घटनेमध्ये जी अनेक कलमं आहेत त्याच्यामध्ये धार्मिक स्वातंत्र्य आणि एक दुसऱ्याच्या धर्मांचा आदर करणं, एक दुसऱ्यांच्या धर्माची निंदा नालस्ती न करणं असे विषय घटनेच्या वेगवेगळ्या कलमांमध्ये अंतर्भूत केलेले आहेत. त्यामुळे मग वेगळं सेक्युलर हा शब्द आणण्याची गरज नाही. समाजवादी या शब्दाविषयी देखील त्यांनी असं म्हणताना म्हटलं, देशाचं अर्थकारण कुठल्या तत्वांवर चालावं हे सांगणं हे घटनेचं काम नाही. अनेक आर्थिक विचारधारा आहेत, समाजवादी विचारधारा आहे, साम्यवादी विचारधारा आहे, भांडवलशाही विचारधारा आहे, अशा अनेक प्रकारच्या आर्थिक विचारधारा आहेत. आज सगळ्यांना वाटतं की समाजवादी विचारधारेची आर्थिक व्यवस्था ही असावी. उद्या जर देशातल्या जनतेला असं वाटायला लागलं की समाजवादी अर्थरचना नाही, भांडवलशाही अर्थरचना असावी, तर मग इथे ते समाजवादी असं घालून तो मार्ग बंद करायचा नाही. वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये देशातल्या जनतेला वेगवेगळे विचार वाटू शकतात, मनात येऊ शकतात आणि त्याप्रमाणे अर्थरचना होऊ शकते, त्याची मोकळीक दिली पाहिजे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं त्याच्या विपरीत जाऊन हे दोन शब्द त्याच्यामध्ये आणलेले आहेत. आज काँग्रेसचे लोक बाबासाहेब आंबेडकरांचं पुष्कळ गुणगान करत असतात, आंबेडकर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर असा जप करत असतात. आंबेडकरवादी म्हणवणारी मंडळी सुद्धा या बदलांना पाठिंबा देते, पण त्यांना हे माहिती नाही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच या दोन शब्दांना विरोध केलेला आहे आणि दत्तात्रय होसबळे यांनी तेच म्हटलेलं आहे. मग जर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला विरोध केला आणि दत्ताजी होसबळे जर तेच म्हणत असते तर मग दत्ताजी होसबळेंची टीका का करताय?
हा पहिला भाग. दुसरा भाग, ते ज्या पद्धतीनं आणलं, लोकशाही तत्वांना हरताळ फासून आणलं. विरोधी पक्षातले खासदार मोठ्या प्रमाणावर तुरुंगात होते, मिसाबंदी होते. मग इतकी महत्वाची घटना दुरुस्ती जर करायची होती तर वेगवेगळ्या तुरुंगांमध्ये असलेले जे खासदार होते त्यांना त्या सदनामध्ये त्या चर्चेच्या वेळी येऊन उपस्थित राहण्याची मुभा का नाही दिली, तशी व्यवस्था का नाही केली? त्या खासदारांना ते ज्या तुरुंगात होते तिकडनं संसदेपर्यंत आणून त्यांना संसदेत उपस्थित राहण्याची सोय करायला हवी होती. ती चर्चा झाल्यानंतर पुन्हा त्या तुरुंगामध्ये त्यांना नेता आलं असतं. त्यामुळे लोकशाही मूल्य जे आहेत, विरोधी पक्षातले हे जे सगळे नेते तुरुंगात होते त्यांना त्या विषयावर बोलण्याची संधी तर नाहीच, संसदेमध्ये उपस्थित राहण्याची देखील संधी दिली नाही. मग कुठल्या तोंडाने असं म्हणतात की संसदेमध्ये योग्य पद्धतीनं ते बिल आणून ते बिल पास करून मग ते आलेलं आहे, ह्या म्हणण्याला अर्थ नाही आहे. मोठ्या प्रमाणावर खासदार तुरुंगात होते, ते उपस्थितही नव्हते, चर्चेतही नव्हते. त्यामुळे हे हुकुमशाही पद्धतीनं खासदारांना तुरुंगात टाकून आणलेलं हे प्रावधान आहे. त्यामुळे दत्तात्रय होसबळे जे म्हणाले की ते आणलं ते चूक आहे, ज्या पद्धतीनं आणलं तेही चूक आहे आणि त्यांच्या म्हणण्याचं पूर्णतः समर्थन केलं पाहिजे. काही जण असं म्हणतात जे 50 वर्षापूर्वी घडलं ते आता पुन्हा कशाला उगाळताय? एक तर पहिली गोष्ट म्हणजे एखाद्या राष्ट्र जीवनाच्या समाज जीवनामध्ये 50 वर्ष हा फार मोठा कालावधी नसतो, मनुष्याच्या जीवनात असतो. मी 50 वर्षापूर्वी जर 15 वर्षाचा असेल तर आज मी 65 वर्षाचा आहे, त्यावेळी मी तरुण होतो, आता मी वृद्धत्वाकडे चाललो आहे. एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत असू शकतं. पण राष्ट्र जीवनाचा, समाज जीवनाचा जेव्हा विचार करतो तेव्हा 50 काय 150, 200, 300, 400 वर्ष देखील हा फार मोठा कालावधी नसतो, विशेषतः ज्या समाजाचा हजारो वर्षाचा इतिहास आहे त्या समाजाच्या बाबतीत. त्यामुळे 50 वर्षापूर्वी जे झालं त्याची चर्चा आत्ता कशाला? आणि मग त्यांना एक प्रतिप्रश्न हा विचाराचा असतो, 48 साली महात्मा गांधींची हत्या झाली, त्या हत्येमध्ये संघाचा कोणताही हात नव्हता हे पुराव्यानिशी सिद्ध झालेलं आहे.
आता ही घटना घडली त्याला देखील आता 67 वर्ष झाली, पण मग त्या घटनेची चर्चा काँग्रेसचे लोक, राहुल गांधी, खडगेजी हे वारंवार करत असतात. त्याबद्दल राहुल गांधींवर एक केस देखील आहे, संघाने हत्या केली असं म्हटल्यामुळे. म्हणजे 68 वर्षापूर्वी झालेल्या घटनेची चर्चा केलेली चालते, जी घटना संघाच्या हातनं घडलीच नाही त्याबद्दल 68 वर्षापूर्वी जे झालं त्याबद्दल संघाला दोषी धरलेलं चालतं. आणि 50 वर्षापूर्वी जे केलं हेतुपुरस्सर हुकुमशाही पद्धतीनं केलं त्याची चर्चा करायची नाही. हे कुठलं लॉजिक, हा कुठला तर्क? त्याची चर्चा नाही करायची. 67 वर्षापूर्वी घडलेल्या घटनेची चर्चा करायची, पण 40 वर्षापूर्वी घडलेल्या शिखांच्या हत्याकांडाची चर्चा नाही करायची, हा कुठला न्याय? त्यामुळे जे असं म्हणतात की 50 वर्षापूर्वी जे घडून गेलं ते आत्ता कशाला उकरून काढतायत, त्यांनी आधी 67 वर्षापूर्वी जे घडलं ते तुम्ही का उकरून काढता, हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. तो भाग वेगळा, पण मुळामध्ये हे दोन शब्द घटनेत असू नयेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच मत होतं आणि तेच दत्ताजी होसबळेंनी म्हटलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जे म्हटलंय ते समयोचित आहे, योग्य आहे आणि त्यामुळे त्यांच्या म्हणण्याचं समर्थन हे केलं गेलं पाहिजे. धन्यवाद.